खूप वेळा कमेंट येतात मित्रांनो, मी खूप वेळा त्या कमेंट्सचा रिप्लाय देतो, परंतु काही ते कमेंट्स कमी होत नाही. त्या अशा की आमचे पिल्लं जे आहे, करडं आहे छोटे छोटे, ते तंदुरुस्त नाही आहे, त्यांचं वजनात व्यवस्थित वाढ होत नाही आहे, त्यांना संडास लागते, वेगळ्या प्रकारचे आजार होतात, पोटाचे आजार होतात, दूध पिणं बंद करतात, कमी करतात, शांत उभे राहतात, काटा मारून उभे राहतात. मित्रांनो, असे आजार येत आहेत. तर यावरती विलाज जो आहे तो विचारतात. तर याच्यावरती मित्रांनो खूप महत्त्वाचा आणि सोपा साधा उपाय मी तुम्हाला सांगतो आणि प्रत्येक वेळेस मी हा उपाय सांगत असतो, तरी आज देखील सांगतोय की ह्या परिस्थितीवरती तुम्हाला एकच उपाय करायचा. तुमचे जे करडं आहेत ते 4-5 दिवसात झाले की त्यांना हे ग्राईप वॉटर जे आहे मित्रांनो हे सुरू करायचं आहे. पिंको असेल, वुडवर्डचा असेल, हे ग्राईप वॉटर त्यांच्यासाठी एक अमृत आहे. आणि हे अमृत जर तुम्ही त्यांना दररोज पाजत गेला तर त्यांची जी अपचनाची समस्या आहे, पोटासंबंधित होणारे विकार आहेत, त्यासोबतच अनेक प्रकार समस्या असतील त्या सगळ्या दूर होतील. आणि त्यांचे संडास लागणे आहे, अन्न न पचणे आहे, कमी जास्त दूध पिणे आहे किंवा काटा मारून उभे राहणं आहे, अशक्त होणं आहे, ते सगळे परेशानी जे आहे ती ह्या ग्राईप वॉटरने त्यांच्या बऱ्या होतील. प्रमाण किती द्यायचं आहे तर जे करडं आहे, तर 5 दिवसाचे पुढले करडं आहे तर 2-2 ml सकाळी, 2 ml संध्याकाळी अशा प्रकारे त्यांना द्यायचं आहे. करडू जेव्हा 15 दिवसाचं होईल तेव्हा तुम्ही 3-4 ml त्यांना देऊ शकता. अशा प्रकारे याचा वापर करायचा आहे. 100% रिझल्ट याचा आहे, अतिशय उत्तम रिझल्ट आहे. तर चला मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.